चला तर आपण वाचूयात लक्ष्मी महात्म्य. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भव भयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगतमाता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरुनी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी चाहली. हली थोर ऋषी मुनी सतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयासी नमन विनवी मिलिंद माधव. ऐका ऐका भक्तजन लक्ष्मी व्रत करीतो कथन ते आचारिता होईल प्रसन्न लक्ष्मी माता तुम्हावरी. युगात युग द्वापार श्रेष्ठ देश पवित्र सौराष्ट्र ते ते घडली ही गोष्ट तीच आता ऐकावी. त्या सौराष्ट्र राज्यात भद्रश्रवा राज्य करीत ज्ञात असे त्या देवदेवांत महावीर पराक्रमी. सूरत चंद्रिका त्याची राणी पतिव्रता सुलक्षणी लाखात एक देखणी प्रेमे दोघे नांदती. तयास अपत्य झाली आट सात पुत्र लागोपाठ एकच कन्या संतुष्ट श्यामबाला नामेती. नगराबाहेर उद्यानात कन्या होती खेळत त्यावेळी राजवाड्यात चमत्कार घडला ऐसा की देवी लक्ष्मी म्हणाली मनात मी राहिले राजगृहात तर राजहस्ते जनतेत सुख समृद्धी नांदेल. आपण गेले गरीबा घरी तर तोच खाईल संपत्ती सारी इतर प्रजा बिचारी दरिद्रीच राहील. ऐसा विचार करुनी वृद्ध स्त्रीचे रूप घेऊनी काठी टेकीत एके दिनी राजद्वारी पातली. तेव्हा तेथील एक दासी आली धावत द्वारापासी म्हणे कोण हवे ग तुझसी सांग आधी मज लागी. आहेस तरी तू कोण काय तुझे ठाव ठिकाण येथे येण्याचे कारण सर्व सांग नावही. तेव्हा वृद्धारूपधारी लक्ष्मी म्हणे भुवनेश ब्राह्मण माझे स्वामी द्वारकापुरी राहतो आम्ही कमला माझे नाव असे. पूर्वजन्मी तुमची राणी होती एका वैश्याची पत्नी त्या दोघांचे निशिदिनी भांडण हो मोठे होत असे. वैश्य होता महादरिद्री रोज रोज तो पत्नीस मारी नाना प्रकारे छळ करी अन्न पाणीही देईना. म्हणून ती अतिवैतागली रागाने घराबाहेर पडली राणीवनी भटकू लागली दया आली मला तिची. मग तिच्या पाशी जाऊन विचारिले दुःखाचे कारण करावया तिचे समाधान उपदेश तिला केला मी. जे व्रत देते धनसंपत्ती त्या लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मी तीच प्रती पूजाविधी सर्वही. मी सांगितल्याप्रमाणे श्रद्धेने आणि भक्तीने लक्ष्मीवर व्रत करिता तिने लक्ष्मी प्रसन्न जाहली. दारिद्र्य त्यांचे संपले, कलह तंटे नाही उरले, संतती संपत्तीने घर भरले, आनंदी आनंद जाहला. पुढे मग यथाकाळी ती दोघेही निवतरली. व्रतपुण्य मागे गेली लक्ष्मी लोकी सुखाने. जितकी वर्षे केले लक्ष्मी व्रत तितकी हजार वर्ष वैभवात राहून आता राजकुळात जन्म त्यांना लाभला. नाना मोग नाना विलास सदोदित मिळती राणीस, भुलून त्या ऐश्वर्यास विसर पडला व्रताचा. लक्ष्मी व्रताची आठवण करून द्यावी म्हणून येथे केले आगमन सांग तुझ्या राणीला. ऐकून तिच्या भाषणाला कौतुक वाटले दासीला आणि विचारी वृद्धेला लक्ष्मी व्रताची माहिती. जोडून या दोन्ही हस्त दासी विनवी वृद्धे व्रत, मला सांगावे लक्ष्मी व्रत केव्हा कैसे करावे. लक्ष्मी ती वृद्धा रूपधारी प्रसन्न झाली दासीवरी. व्रताची माहिती सारी कथन केली संक्षेप. पवित्र महिना मार्गशीर्ष त्यात वसे ईश्वरी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रतास प्रत्येक वर्षी सर्वदा. दर गुरुवारी त्या महिन्यात आपण राहावे व्रतस्थ, मन ठेवावे शांत स्वस्थ, शुद्धाचरणी असावे. भरला कलश किंवा कळशी घ्यावी, तिथ पैसा सुपारी दुर्वा घालावी, हळदी कुंकवाची बोटे ओढावी कलशाच्या आठ बाजूंना. 5 झाडांचे डहाळे घ्यावे, ते कलशात नीट ठेवावे. तांदूळ थोडे पसरावे स्वच्छ एका पाटावरी, जमीन थोडी सारवावी, मग पाटाची बैठक मांडावी, सभोवती रांगोळी काढावी, कलश ठेवावा त्यावरी. श्री लक्ष्मी देवे नमः म्हणून श्री लक्ष्मी देवीचे करावे पूजन. दूध फळे मिष्टान्ने ठेवून नैवेद्य अर्पण करावा. मग आरती ओवाळावी, मनोभावे प्रार्थना करावी. श्री लक्ष्मी मातेला सांगावी इच्छा आपल्या मनातली. हे लक्ष्मी माते भगवती, यथाशक्ती यथामती सेवा करतो आम्ही ती मान्य करुनी घेई तू. आम्ही बालके अज्ञ म्हणून अपराधाची क्षमा करुनी, झडकरी येई गे धावुनी प्रसन्न होई आम्हा ते. कृपा करावी आम्हावरी, तुझे वास्तव्य असो घरीदारी, दुःख दारिद्र्य निवारी सुखी ठेवी सर्वांना. विपुल लाभो धनसंपत्ती, कधी न येयो आपत्ती, आयुष्यवान हो संतती, भाग्य अमुचे उजळावे. महामाये जगन्माते शंखचक्र गदा हस्ते, कमलासने सुरपूजिते लक्ष्मी दैवे नमस्तुते. ऐसी करुणी प्रार्थना घालावी साष्टांग वंदना, पूर्ण होतील मनोकामना व्रत ऐसे केल्याने. उपास करावा दिवसभर, घ्यावा दूध फळांचा आहार, मनी घ्यावे हे वारंवार गोड नाम श्री लक्ष्मीचे. सायंकाळी करावे गोपूजन, महानैवेद्य करावा अर्पण, मग जेवावे आपण कुटुंबियासहित आनंदे. दुसऱ्या दिवशी कलशातील पाणी ओतावे विहिरीत किंवा नदीत नेऊनी. 5 डहाळे 5 ठिकाणी एक एक ठेवावा. नंतर घरी परत येऊनी पूजा केली त्या ठिकाणी हळद आणि कुंकू वाहुनी नमस्कार भावे करावा.
ते ऐकून दासी झाली संतुष्ट. म्हणे तुला दिले मी बहु कष्ट, परी न होता तू दुष्ट, क्षमा मजला करावी. आता जाते राणी पाशी, तुझा निरोप देते तिज. इथेच तू थांब जराशी, राणी येईल झडकरी. परंतु त्या शूद्र राणीला वैभवाचा महागर्व झाला. वृद्धेचा निरोप समजला तेव्हा आली तोऱ्याने. म्हणे अगं थेरडे, कशाला आलीस आमच्याकडे, हो चालती येथून. लक्ष्मी म्हणाली राणीच, तू राजवैभवाने माजलीस, उन्मत उन्मान झालीच, विसरली ती पूर्वस्थिती. आजचा अतिशुभ दिन लक्ष्मीचा असे हा जाण, केलास माझा अपमान, फळ भोगशील त्याचे. ते ऐकून शापवचन राणी झाली क्रोधायमान. म्हातारीस केली मारहाण अद्दा तत्वा बोलुनी. वृद्धारूपी लक्ष्मी माता मनी म्हणाली इथे आता एक क्षणभरी न थांबता जावे सत्वरी स्वस्थाना. लक्ष्मी तेथून निघाली, समोरून श्यामबाला आली. दोघींची तेव्हा भेट झाली. सुदैव ते त्या कन्येचे, लक्ष्मीकडून राजकन्येला राजवाड्यातील प्रकार कळला. वाईट वाटले श्यामबालेला, तिने क्षमा याचली. पाहुनी ती सालस बाला, लक्ष्मीचा आला कळवळा. लक्ष्मी व्रताचा सोहळा कथन केला तिज लागी. तो दिवस मार्गशीर्षातला गुरुवार होता पहिला, म्हणून लक्ष्मी नारायण पूजिला राजकन्येने यथाविधी. शेवटच्या मग गुरुवारी लक्ष्मी कृपा झाली तिच्यावरी, मनातली इच्छा सारी परिपूर्ण झाली. राजा एक सिद्धेश्वर, त्याचा सुपुत्र मालाधर, राजकन्येस मिळाला तो वर, विवाह त्यांचा झाला. राजकन्या सुखी झाली, आनंदात नांदू लागली. लक्ष्मी कृपेची सावली सतत त्यांना लाभली. इकडे भद्रशवा राजा आणि सूरज चंद्रिका त्याची राणी, लक्ष्मी कोपली म्हणून दरिद्री झाली दोघेही. हा हा म्हणता राज्य गेले, धनवैभव नष्ट झाले. 18 विश्वे दारिद्र्य आले, अन्नान्न दशा झाली. होता अवकृपा लक्ष्मीची, मात्रा चालेना कोणाची, फळे आपल्या कर्माची भोगावीच लागती. म्हणून ती राजा राणी दुःख भोगिती क्षणोक्षणी, हाल हाल होती निशिदिनी, काय करावे सुचेना. राणीने मग विचार केला, ती म्हणाली पतीला, जावाई आपला आहे भला, साह्य त्याचे मागावे. जावे त्याच्या राजमंदिरी, कथन करावी दुर्दशा सारी, दया उपजेल त्याचे अंतरी, द्रव काही देईल. त्याप्रमाणे राजा निघाला, जावयाच्या राजधानीत आला, विश्रांतीसाठी बैसिला नदीकाठी एकटा. राजगृहातील काही दासी तेथे आल्या होत्या पाण्यासी. पाहिले त्या भद्र श्रवासी आणि केली चौकशी. कोठून आला आपण, आहात तरी कोणाचे कोण, आपले शुभनाम संपूर्ण सांगा आता आम्हास. वदनी विलसी राजलक्षण, परिदशा दिसते हीनदीन, सत्य असेल ते कथन करा आता तत्वरी. राजाने मग त्या दासी ते सांगितले सर्व नाते गोते. नवल वाटले ऐकून ते धावत गेल्या त्वरेने. राजवाड्यात श्यामबालेला पित्याचा वृत्तांत कळविला. तो सर्व ऐकताच तिला आश्चर्य मोठे वाटले.
मग तिने काय केले, मेनका दासीस बोलाविले, वस्त्राभूषणासह पाठविले पित्यास आपुल्या आणावया. भद्रश्रवा येता राजद्वारी, सत्कार त्याचा केला भारी. दासदासीं सेवेकरी होते तत्वर सेवेला. पंचपक्वानाचे भोजन आणि व्हावया मनोरंजन, गीतवाद्य नर्तन सर्व सिद्ध ठेविले. काही दिवस राहून मुलीचा पाहुणचार घेऊन राजा चालला परतून आपल्या मग नगरासी. जाताना त्याच्या कन्येने हंडा भरला द्रव्याने आणि दिला प्रेमाने आपल्या पूज्य पित्याला. राजा मनी संतोषला, स्वधामा घेऊन पोचला. म्हणे आपल्या पत्नीला, द्रव पहा हे आणिले. हंडा पाहता उघडुनी चमत्कार आला घडुनी. द्रव्य सर्व नष्ट होऊनी कोळसे तयांचे चाहले. सूरत चंद्रिकेने गर्विष्ठ होऊनी लक्ष्मीचा केला अपमान, म्हणूनच तिचे अकल्याण झाले होते सर्वही. श्यामबाला लक्ष्मी भक्त झाली नव्हती उन्मत्त, तिच्या सदनी वैभव विप्त विपुल होते भरलेले. सूरत चंद्रिका झाली भिकारी, गेली एकदा मुलीच्या घरी. तेव्हा कुशल विचारी कन्या आपुल्या मातेला. मातेस करुनी नमस्कार, केला तिचा आदर सत्कार. तो दिन होता गुरुवार, मार्गशीर्षातला शेवटचा. लक्ष्मी व्रतस्थ श्यामबालेने लक्ष्मी व्रत केले भक्तीने आणि मोठ्या आग्रहाने मातेकडूनही करविले. तिथे काही दिवस राहुनी सुरत चंद्रिका निघाली तिथुनी. लक्ष्मी व्रत केले म्हणून पुन्हा लाभली श्रीमंती. पुढे काही काळ गेला, माहेरी आली श्यामबाला. परंतु तिथे मात्र तिजला अनुभव आला वेगळा. द्रव्य न देता पित्यासी कोळसेच दिले तयासी. रिक्त हस्ते धाडिले आपणासी, म्हणून माता कोपली. म्हणून श्यामबालेला काही माहेरी कोणी विचारले नाही. आपल्या कन्येच्या भेटीसही आली नाही माता ती. तरीही त्या श्यामबालेला मातेचा नाही राग आला. सत्वरी ती स्वगृहाला परत पाऊली निघाली. निघताना केली एक गोष्ट, तिथले थोडे घेतले मीठ आणि मग धरिली नीट वाट आपल्या राज्याची. येऊन पोचली राजमंदिरी, पती मग पत्नीस विचारी, गेली होतीस तू माहेरी, काय तेथून आणिले? तिने त्यावर उत्तर दिले, मी राज्याचे सार आणिले. ते ऐकून नवल वाटले श्यामबालेच्या पतीला. तो म्हणाला पत्नीला, पाहू काय ते दाखव मला. ते ऐकून श्यामबाला म्हणे, थोडा धीर धरा. मग सांगून आचार्याला स्वयंपाक अळणी करविला. राजा जेव्हा भोजनास बैसला तेव्हा चकित झाला तो. श्यामबालेने काय केले, ताटात थोडे मीठ वाढिले. तेव्हा पदार्थ पात्रातले सारे रुचकर लागले. ती होती खरी चतुर, म्हणाली हेच राज्याचे सार. मनी करिता विचार, पतीसही पटले ते. मग त्या उभय त्यांनी लक्ष्मीचे स्मरण करुनी भोजन आनंदे संपवनी नांदू लागली सुखाने. सारांश: हे लक्ष्मीव्रत शीघ्र फलदायी सदोदित, करिता श्रद्धेने जीवनात आनंद खरा लाभेल.
प्राप्त होईल सुख समृद्धी, धनधान्याची होईल वृद्धी. ऐसी व्रताची प्रसिद्धी आहे सर्वत्र या जगी. स्त्री पुरुष भावनिक भक्त करतील माझे लक्ष्मी व्रत, त्यांना ठेवीन वैभवात. सत्य सत्य वाणी ही. ऐसे प्रत्यक्ष लक्ष्मीने सांगितले आहे स्वमुखाने. पद्मपुराणी विस्ताराने वर्णिले असे सर्वही. धनधान्य लाभावयासी, सर्व सौख्य मिळवायासी, इच्छित पूर्ण व्हावयासी लक्ष्मी व्रत करावे. करुणी भावे लक्ष्मीपूजन हे महात्मा करावे पठण किंवा करावे श्रवण, म्हणजे फळ लाभते. ऐसे लक्ष्मी व्रत केल्यावरी पुढे प्रत्येक गुरुवारी दिवसातून एकदा तरी महात्मा अवश्य वाचावे. महालक्ष्मी होईल प्रसन्न, देईल विपुल धनधान्य, ऐश्वर्य भूमी गृह वाहन लाभेल लक्ष्मी कृपेने. वैभव प्राप्त झाल्यावरी करू नये कधी शिरजोरी. नम्रतेने ठरल्यावारी लक्ष्मी व्रत करावे. स्वतः हे व्रत करावे, आप्तसखियासीही सांगावे, त्यांचे कडूनही ते करवावे, धनलाभ सर्व होईल. ऐसे लक्ष्मी व्रताची महिमान मिलिंद माधवने केले कथन. म्हणावे करुणी नमन. ओम श्री लक्ष्मीभ्यो नमः. हा मंत्र लक्ष्मी प्राप्ती साक्षात संकल्प सिद्धीचा, यास्तव जप करावा त्याचा नित्यनेमे सर्वदा. शके 1894 कार्तिक शुक्ल पक्ष जाण वैकुंठ चतुर्दशी सुदिन ग्रंथ संपूर्ण झाला हा. शुभम भवतु. ओम श्री श्री लक्ष्मीभ्यो नमः. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी देवता अर्पणमस्तु.